श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे बाराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध द्वितीया, बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस, उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अकरा नऊ एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौसष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आता नुकतेच श्री लक्ष्मी मंडपाचे काम तसेच इतर खूप सुधारणा आश्रमाच्या परिसरात झालेल्या आहेत. त्यासाठीही खूप खर्च झाला आहे. ईश्वरी शक्तीच इथे वास करीत असल्याने तीच आपल्या सर्वांकडून ते कार्य करून घेत आहे. या ईश्वरी शक्तीचा नियमच असा आहे की जेथे एक व्यक्ती मोठी निर्माण होत असते तिथे दुसरी मोठी व्यक्ती निर्माण होत नसते. या नियमामुळेच बहुधा ती शक्ती हे सर्व कार्य माझ्याकडून करून घेत आहे. पुढील काळात तसे काम करू शकणारी कोणीही व्यक्ती निर्माण होणार नाही असे वाटते. आश्रमाने नुकत्याच ताब्यात घेतलेल्या जमिनीच्या शेजारीही काही जमीन विक्रीसाठी उपलब्ध आहे. ती जमीन आपल्याच भक्तवर्गाने विकत घ्यावी असे माझे सर्व भक्तांना सांगणे आहे. त्यामुळे भावी काळात आश्रमाच्या परिसरात सर्व भक्त राहण्यास आल्यावर सर्व वातावरण भक्तीने फुलून जाईल व कार्य करण्यास त्या सर्व भक्तांना सोपे जाईल. नवीन जमिनीवर निरनिराळी बांधकामेही लवकरच सुरू करावी लागणार आहेत. सध्या तरी तिथे त्या बांधकामामध्ये ओऱ्यासारखे बांधकाम करायची इच्छा आहे. तसे झाले तर पुढील काळात देवस्थानातर्फे दुपारच्या आरतीला जी मंडळी हजर असतील त्या सर्वांना प्रसाद भोजन देता येईल. या कार्यात मूळ व्यक्तीला सुरुवातीच्या काळात खूप अडचणींना तोंड द्यावे लागत असते. तसेच भक्त वर्गालाही देणग्या गोळा करण्यासाठी कष्ट घ्यावे लागत असतात. परंतु पुढील काळात भगवंतच स्वतः अशा देवस्थानाची कार्याची काळजी घेत असतो व उत्पन्नाचे साधन निर्माण करून ठेवीत असतो. तशी वेळ आता खूप जवळ आली आहे.
इथे आता तुम्हाला अधिकाधिक नवीन नवीन माणसे दर्शनासाठी आकर्षित झालेली दिसतील व या देवस्थानाची साऱ्या भूतलावर प्रसिद्धी झालेली दिसेल. निरनिराळी माणसे वेगवेगळ्या पंथाचीही इथे आलेली दिसतील. या शक्तीला कोणाही माणसा माणसात भेद करता येत नाही. त्यामुळे इथे दर्शनाला येणाऱ्या सर्वांवर कृपाच घडणार आहे. पुढील काळात तुम्हाला हे सर्व पाहायला सापडेलच. ही प्रसिद्धीची भाषा भुंग्यांच्या भाषेप्रमाणेच असते. एक भुंगा गुणगुणायला लागला की ते ऐकून दुसराही गुणगुणायला लागतो. तसे करीत सर्व भुंगे गुणगुणायला लागतात. तेव्हा वेगळी प्रसिद्धी आम्हाला करावी लागत नाही. टी व्ही, रेडिओ ही माध्यमे यासाठी लागत नाहीत. खरे पाहता अध्यात्म जाणणाऱ्यांनी अशा टी व्ही, रेडिओ, वृत्तपत्राद्वारे प्रसिद्धीच्या मार्गी लागणे गैरच मानले जाते. जे तसे वागतात त्यांना पुढे त्याचा परिणाम भोगायला लागतो. राजकारणी लोकही अशा स्थानात येऊन ती गोंधळाची करून टाकीत असतात. आपणाला या मार्गांची काहीच गरज नाही. मी या सर्व प्रकारापासून लांब असल्याने काही वेळेला आपल्याला त्रास होत असतो, पण मी अशा त्रासाची कधी तमा बाळगत नाही. ईश्वरी शक्तीच्या आधारावर हे कार्य चालू असल्याने आपले कार्य पुढे व्यवस्थित चालू राहिले आहे. आजपर्यंत ज्या ज्या काळात अधिकारी सत्पुरुष निर्माण झाले आहेत त्या काळात त्यांना विरोध करणारी माणसे निर्माण झालीच आहेत. आपल्याही कार्याला नावे ठेवणारी माणसे तुम्ही सर्वांनी पाहिलीच आहेत. अशी माणसे बेफाट झाली की समाजालाही त्यांच्यापासून त्रास होत असतो. या बेफाट वागणाऱ्यांना हल्लीच्या काळातील दैत्यच म्हणायला पाहिजेत. त्या बेफाट वागणाऱ्या माणसात व ईश्वरी अवतारांच्या व्यक्तीमध्ये साखर व व सागरी साखरे म्हणजे मिठा इतकाच मोठा फरक असतो. तुम्हाला समाजात कोणीही योग्य संत व्यक्ती दिसल्यास त्यांना वंदन करा. भावना हा धर्म नव्हे तर कर्तव्य हे धर्म आहे. कर्तव्यापासून दूर कोणीही जाऊ नका. भावनेला आवर घालता येणं आवश्यकच आहे. दर्शन घेतेवेळी डोळ्यात अश्रू आले तरी नमस्कार करायला विसरू नका. काहींना वयामुळे, तब्येतीच्या अडचणीमुळे साष्टांग नमस्कार घालता येत नसला तरी चालेल, पण त्यांच्या मनात चांगल्या सद्भावना येणंच आवश्यक आहे. नमस्कार करणे म्हणजे समोरच्या व्यक्तीचे मोठेपण, श्रेष्ठत्व मान्य करण्याचा प्रकार आहे. ईश्वरी सेवा करताना तुम्ही कोणीही भावना शून्य राहू नका. परमार्थ केल्यानेच मनुष्य जगायला लायक होत असतो. मी नगरमध्ये इतकी वर्षे राहतो, परंतु मला येथील कोणताही विभाग ठाऊक नाही की येथील वकील, डॉक्टर किंवा राजकारणी नेत्यांनाही मी ओळखत नाही.
मोटारीतून फिरायला जाताना मी फक्त हा विभाग कोणता, तो कोणता अशी चौकशी करीत असतो. मी कोणाला ओळखत नसलो तरी काही वेळेला माझी गाडी, गाडीवरील ध्वज पाहून मला ओळखणारी माणसं मात्र रस्त्यात थांबून उभी राहतात व मला नमस्कार करीत असतात. हे नित्याचेच आहे. मानवी देह हा परंपरागत आलेला असतो. मातीचीही एक पवित्र कूस असते, तिचीही एक विशेष पवित्रता असते. आमच्यासारख्या संत अधिकारी पुरुषांच्या जन्माने वास्तव्याने त्या मातीवर ईश्वरी कृपाच झालेली असते. असे पुरुष जन्माला कमी येत असले तरी ते जगाच्या अंतापर्यंत जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा जन्म घेत राहणारच आहेत. अशा व्यक्ती जन्माला आल्यावर त्यांची सेवा करणे मनुष्य मात्रांचे कर्तव्यच आहे, परंतु तसे कधीही घडत नाही हे तुम्हाला समजण्यासाठी सांगत आहे. ज्या भागाचा विकास करायचा असतो तिथेच ईश्वरी शक्ती जन्म घेत असते. ह्या गोष्टी अज्ञानी माणसांच्या लक्षात येत नाहीत. ती माणसं मात्र आपल्या संस्थेचे कार्य पाहून आश्चर्यचकित होत असतात. आपल्या पावलावर पाऊल टाकून हीच अज्ञानी माणसे आपल्यासारखेच कार्य करण्याचा प्रयत्न करीत असतात, परंतु नुसते अनुकरण करून या गोष्टी साध्य होत नसतात. तर त्या साध्य होण्यासाठी ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असण्याची तेथे गरज असते. पारमार्थिक जीवनात कार्यात स्पर्धा करू नये. आपल्या आश्रमातील सर्व कार्य व्यवस्थित चालू आहे. प्रत्येक कामासाठी निरनिराळी माणसे आम्ही वेचून नेमलेली असतात. अन्नपूर्णेचा आशीर्वाद असल्याने गरज पडली तरच मी उत्सवाच्या वेळी लक्ष घालतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. आणि या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.